नमस्कार, कसं काय मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काल शेतामधून थोडी मच्छी पकडलेली, त्याची तुम्हाला मी रेसिपी बनवणार आहे आज. आज विशेष ब्लॉग म्हणजे आपला रेसिपी ब्लॉग होणार आहे. तर जे आपलं समोर शेत दिसतंय, तर ह्या शेतामधून जे आपलं शेत होतं त्याच्यामधून आपण कटले पकडलेले, ते ठेवलेत आपण इथे तल्यामध्ये हे करून. तर त्याची आपण रेसिपी आज बनवणार आहोत. ते रेसिपी ब्लॉग होणार आहे हा. तुम्हाला दाखवतो मी, ह्याच्यामध्ये ठेवलेत, छोटासा मडका आहे त्याच्यामध्ये. तर हे कापायचे आहेत आपल्याला, 10 15 20 15 20 भेटलेले आपले छोटे मोठे मासे. त्यातले मोठे मासे ठेवलेले आहेत आपण तळ्यात, म्हणजे एका जाळ्यामध्ये बांधून. तर हे बघा इथे आपण ठेवलेत. तर हे काढायचे आहेत आपल्या ह्याच्यामधून, इथले 2-4 घेऊ आपण. बघा कॅमेरा उडणार नाही तर बरं आहे. तर याच्यामधले आपण 2-3 घ्यायचे आहेत आपल्याला, 2 घेऊ. हे बघा एवढे आहेत, सगळे मोठे मोठे ठेवलेत आपण आणि छोटे होते ते सगळे सोडून दिलेत तल्यामध्ये. आपला त्याला फडफड करतात बघा. हे बघा यातले घेतो मी 2, नंतर दाखवतो तुम्हाला. ते हे ठेवलेत आपण, काल संध्याकाळी पकडलेले म्हणून आज ठेवलेत. हे 2-3 दिवस राहतील ते, म्हणजे भरपूर दिवस राहतात, फक्त काय केलं नाही पाहिजे. त्याच्यामधून आपल्याला 2 काढायचे आहेत, 2च काढतो मी फक्त, माझ्यापुरतेच हे करायचे. तर मी रेसिपी बनवून दाखवतो तुम्हाला. हा मागे तला आहे आपला आणि ऊनला झाले 11 वाजलेत बहुतेक. कॅमेऱ्यावर हे घाण उडाली, थांबा. तर मागे आपला तला आहे आणि त्याच्यातून काढायला लागतील मला, मी काढल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि ते नंतर कापू पण घेऊ आपण व्यवस्थित सगळं. मी ते कापण्यासाठी आणले जागा हे आणि त्यांना पकडण्यासाठी पण आणले. तर 2 काढू फक्त आपण, 2च काढायचे, तर 2च काढू, सगळे का काढायचे नाही, 10 आहेत त्याच्यामध्ये. तर बघा पूर्ण ब्लॉग हा आणि चॅनल आपलं नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडला तर. रेसिपी ब्लॉग आहे, जर कोणाला रेसिपी बनवायची असेल तर रेसिपी घरी बनवा मस्त, एकदम नॉर्मल आहे, एकदम साध्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. एवढं असं काय हे नाही आहे, म्हणजे खतरनाक असं काही नाही आहे. एकदम अशा गावातल्या पद्धतीने बनवणार आहोत, म्हणजे गावाकडे आमच्याकडे कशी इकडं बनवतात त्या पद्धतीने, जास्त काय लागत नाही त्याला मटेरियल वटेरियल. चला ते तेवढं काढून घेतो मी त्याच्यामधून. चला काढूया आपण ह्याच्यातून.
हा हो आहेत. पाच कोण खाईल ते, एवढा पण नाही. हे बघा एवढे मोठे आहेत दोन, ते दोनच घेऊ आपण. उडत्या उड्या बिड्याचं डब्बन घेतो या. अजून एक घेतो, तीन घेतो, तीन. हे बघा तीन घेतलेत आपण ह्याच्यात. आपले झालेत कटले काढून. चला कटले काढून झालेत, फक्त ते कापायचे बाकी आहेत. तर मी कापतो आता त्यांना. चार्जिंग संपणार नाही तर बरे येतो ते परत वांदे व्हायची. आणि हे बघा हे आपले कटले आहेत. दोन बोलले मी, तीन घेतलं अजून, म्हणजे एक अजून एक्स्ट्रा वाढवलं आपण. तीन घेतलेत आपण डायरेक्ट. आता जागा घेतली आपण, हे कापायला हे घेतले, कापूयात आता. कापतो पहिला.
हा बघा, आहे कटला, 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 आमच्याकडे कटला म्हणतात याच्याकडे ह्याला. टाकू. आता आपण एक खवलं काढून घ्यायचे, खवलं काढायला लागतील आपल्याला व्यवस्थित. हा लवकर मरत नाही कटला. ए ए कशाला एक उड्या मारतोस, चल बाय तिकडे, चल बायला. तर आपण व्यवस्थित याची खवलं विवलं काढून घेऊ पहिले सगळे. कापलं याला बघा, आता फक्त व्यवस्थित असंच कापून घेऊ आणि नंतर धुवू याला, आपण धुणार आहोत. त्याच्या अगोदर याला आपण कापून घ्यायचं आहे. पोटातली सगळी घाण काढायला लागणार आहे आपल्याला. हे आता डोकं आहे ते असंच ठेवणार आहे आपण याच्यात, याच्यामध्ये डोकं असंच ठेवू आपण, डोकं आपण असंच ठेवूया. फक्त याच्यात तुकडे करायचे आहेत आपल्याला, आणि एवढे छोटे करू. आणि धुवायचं पण आहे आपल्याला, घाबरू नका, धुणार आहे मी. हे दोन झाले आपले. आणि ह्याला आपण छोटे छोटे हे मारू, असे कट मारू असे एवढे एवढे.
हे बघा, अशी कट मारून घेतली त्याला, ह्या साईडला पण ह्या साईडला पण. तसं ह्या दोन ह्यांना मारून घेतलेलं नाही, हे असेच राहू दे. बाकीचे पुढचे दोन मी कापून घेतो, नंतर मग तुम्हाला सांगतो. तर आपला एक कटला झाला आहे कापून आणि बाकीचे दोन राहिले ते कापून घेतो पटकन मी, आणि नंतर मग पुढची प्रोसेस काय ते तुम्हाला सांगतो. हे बघा, आपले हे म्हणजे एक पूर्ण टोटल एक कटला कापून झाला आहे आणि बाकीचे दोन कापायचे बाकी आहेत अजून. ते दोन्ही पण पहिले कापून घेतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस काय ते दाखवतो. हात खराब झाले त्याच्यामुळे कॅमेरा लावायला हे करत नाही, कॅमेरा बंद करावा लागणार आहे मला. तर पुढचं दोन्ही कापून झाले की नंतर पुढची प्रोसेस काय आहे ती सगळी मी सांगतो तुम्हाला. धुवून घेतो व्यवस्थित याला मी, ते धुवून घेतले, धुवून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. तर ते दोन्ही पण कापल्यानंतर मग धुवून घेऊ. त्याला पुढची प्रोसेस दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण चांगले धुवून घेतलेत, धुवून घेऊन आपण कापलेत पण त्यांना, आणि असे वरती हे मारलेत, कट मारलेत प्रत्येक ह्याला. हे बघ, हे तीन आहेत, तीन तीन हे तीनचे तीन ह्याला. आणि जे मेन हे होतं आपलं म्हणजे मधलं हे, त्याला आपण कटबीट काय मारलेलं नाही. तर एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आपण बनवतोय. तर ते धुवून झालं आहे सगळं. आणि मी महत्त्वाचं म्हणजे मी आता ते ह्याच्यावर बनवत नाही, गॅसवर नाही बनवत आहे, आपल्या रेग्युलर चूळ असते त्या चुलीवर बनवणार आहे, चुलीवर आणि तव्यावर. तर एकदा ट्राय करून बघा, कारण गॅसवर आहे ना खूप म्हणजे लवकर जळतं हे. आणि काही कुठलं पण कालवण बनवलं तुम्ही ना तर चुलीवर खूप चांगलं बनतं, म्हणजे ते एकदम चांगल्या मंद आचेवर एकदम हे केलं जातं, शिजलं जातं. गॅसवर कसं एकदम पटकन जे 15-20 मिनटं लागतात चुलीवरचं शिजायला, तेच गॅसवर तुमचे 2-3 मिनटामध्ये म्हणजे 4-5 मिनटामध्ये शिजून जातं, 4-5-6 मिनटामध्ये. पण तेच 4-5 मिनटं शिजवण्याची गोष्ट जी चुलीवर तुम्ही त्याला तुम्हाला लागेल 10 ते 15 मिनटं लागतील. तर चला आपण हे चुलीवर आज हे करणार आहोत, याचं रेसिपी म्हणजे फ्राय बनवतो आहे मी याची. तर ती चुलीवर बनवणार आहोत आणि नॉर्मल एकदम साध्या पद्धतीने बनवतो आपण, जास्त काय त्याला हे बनवणार हे यूज करणार आहोत, म्हणजे जास्त काय सामान यूज करणार आहोत. नॉर्मल आपला मीठ मसाला आणि गरम मसाला आणि मीठ असं सगळं लावून आपण एकदम नॉर्मल हे रेसिपी याची बनवणार आहोत. हे बघा, आपली कटले रेडी आहेत. आणि इथे आपण काय घेतलं आहे, मसाला घेतला आहे, म्हणजे तुम्ही याचे 3 चमचे मसाला घेतला आहे, अर्धा चमचा घेतला आहे हळद आपण, अर्धा चमचा घेतला आहे गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता हे मीठ तुम्ही बाकीच्या गोष्टी या सगळ्या या म्हणजे आपलं जे हे आहे मच्छी आहे त्या हिशोबानुसार घ्यायचं आहे, ते तुमच्या हिशोबाने तुम्ही म्हणजे किती जास्त कमी ते तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि हे आपलं बाकीचं वाटणंच हे आहे, म्हणजे नॉर्मल तो मसाला जे मीठ आपण घेतलेलं ते सगळं टाकले, ते एकदम मिक्स करायचं व्यवस्थित. इथे हे बघा, हे व्यवस्थित लागून झाले आपलं, म्हणजे सगळं मीठ बीट आपलं आहे ते व्यवस्थित लावून लावले. ते आता आपण याला 10-15 15-20 मिनटं असेच ठेवून देऊ. तर मित्रांनो, आता आपण चूल पेटवली बघा, चूल पेटवून झाली आपली, म्हणजे पेटलीच पूर्ण ही. त्याच्यावर आपण तवा ठेवून घेऊ. आता तवा एक ठेवून घेऊ. तर मित्रांनो, आपण तवा ठेवला आहे आता याच्यावर चुलीवर नॉर्मल थोडीशी आग हे केली. बघा, तवा ठेवला आहे आपण, थोडं गरम होऊन देऊ. आणि हे करून म्हणजे काय हे नाही आहे, हा तवा आहे तो आपला बिरडाचा आहे. हा बघा, हा नाही काय याचा नाही, म्हणजे लोखंडाचा पण नाही, ॲल्युमिनियमचा पण नाही, हा बिरडाचा तवा आहे. हे बघा, आवाज बघा कसा येतो याचा. आणि नेहमी हा काळाच असतो, म्हणजे असा तर म्हणजे याचा कलर वेगळा नसतोय, काळाच कलर असतोय. आपली विस्तव आता परफेक्ट पेटले बघा. पण आपलं लावून घेऊ, नाही तर मग ते परत विजायची. गरम व्हायला टाईम लागेल याला, गरम व्हायला टाईम लागतो. गरम झाला ना की लगेच पटापट पटापट हे होतं, याचे तळलं जातं काही पण गोष्टी. फुल पॉवरमध्ये आपलं गरम झालं आहे बघा तेल. आता हे आपलं जे कटले आहेत ते आपण याच्यामध्ये तळू, मस्त फ्राय करू. तेल होते मासे हे झाले आपले ते टाकू. हे त्याचे डोके नंतर टाकू वाटलं सगळं, हे नंतरच टाकू. आता मच्छीला आपल्याला स्मोक द्यायची गरज नाही, हे ऑटोमॅटिक इकडून तिकडून जो धूर येतोय त्याच्याने ऑटोमॅटिक स्मोक क्रिएट होते.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तुम्हाला जळणार नाही अजिबात. हे बघा, तेल असं जळत नाही कधी याच्यावर. असं पण हे गॅसवर बनवतं लगेच जळतं, असं काही करणार नाही. आणि आपण कुठलं पीठ बीठ काय लावलेलं नाही. आमच्याकडे तर अशीच फ्राय करतात, आपण पीठ बीठ काय लावत नाही. मग कसे खरपूस भाजलेत बघा, भाज बघा काय भाजलेले आहेत बघा, एक नंबर बघा. स्मोकची पण काही गरज नाही आपल्याला. तर फक्त आपण तुकडेच फ्राय केलेत, बाकी काय फ्राय केलेलं नाही. हे तुकडे एवढ्या फ्राय करून झाले बघा, एकदम भारी खतरनाक अशा फ्राय झाले. तर मंडळी या जेवायला, आपण जेवायला बसलो आता. बघा, हे दोन तुकडे आणि राईस, असं का आपल्याला आवडत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नक्कीच आपली रेसिपी बनवा तुम्ही, एकदम साधी सोपी आहे, काय बनवायला एवढं हे नाही लागत आणि एकदम नॉर्मल आपण एकदम एकदम नॉर्मल पद्धतीने बनवलेलं आहे. तर नक्कीच ट्राय करा घरी आणि कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.